नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला मस्त अशी झणझणीत खानदेशी गावरान पद्धतीने शेवची भाजी दाखवते. चला रेसिपीला सुरुवात करूया. आपण साहित्य बघून घेऊया शेवच्या भाजीला काय लागणार आहे. शेवची भाजी म्हटल्यावर शेव तर हवीच. खानदेशी भाजीमध्ये अशी जाडसर शेव असते, कुठल्याही दुकानात तुम्हाला मिळून जाईल. मसाला करण्यासाठी खानदेशी मसाला जरा काळा मसाला असतो, आपण काळा मसाला तयार करणार आहोत. थोडंसं सुकं खोबरं घेतलंय मी, इथं काप करून घेतले, तुम्ही किसून घेतलं तरीही चालेल. दोन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक कापून घेतलेले. थोडं आलं घेतलंय, एक कांडी लसणाची सोलून घेतली आहे. आता आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. पहिल्यांदा मी खोबरं भाजून घेते जरा लालसर. खोबरं छान लालसर भाजून घेतलेलं आहे, बघू शकता अगदी मंद आचेवर लालसर खोबरं भाजायचे. आता मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. तव्यावर थोडंसं चमचाभर तेल टाकते. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजताना कधी पण थोडंसं तेल टाकलं तर आपला तवा कढई खराब होत नाही आणि कांदा पण मस्त असा खरपूस भाजले जातो. आता कांदा पण मी मस्त असा लालसर रंगावर भाजून घेते. त्यातच मी थोडा लालसर व्हायला लागला कांदा की आलं लसूण पण मी त्यात टाकून थोडं भाजून घेणार आहे. कांदा लसूण आलं मस्त असं लालसर रंगावर परतून घेतलेलं आहे. आता हा मसाला मी मिक्सरच्या भांड्यात काढते आणि पूर्णपणे थंड करून घेते. आणि मसाला वाटताना मी पाण्याचा वापर नाही करणार आहे, कारण असा मसाला करून ठेवला की आपल्याला पंधरा दिवस पण टिकतो. मसाला छान दळून घेतलेला आहे. हे बघा किती मस्त असं काळं वाटण तयार आहे. हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि पंधरा दिवस जरी वापरलं ना, जास्त केलं तर खूप छान टिकतं, पंधरा दिवस अजिबात खराब होणार नाही. फक्त वाटताना पाण्याचा म्हणजे पाण्याचा वापर जास्त करूच नका, एक दोन चमचेच टाका पाणी वाटताना. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं, अर्धा चमचा जिरं टाकते मी. आता जो मसाला आपण करून ठेवलेला आहे तो आपण तेलात टाकूया. मसाला तेलामध्ये दोनच मिनिटं परतून घेते. आता सुके मसाले टाकूया. दीड चमचा खानदेशी काळा मसाला आणि दीड चमचा लाल मिरची पावडर. शेवच्या भाजी करायला फक्त हे दोन मसाले जरी तुम्ही टाकले तरी पण खूप छान भाजी होते. पाव चमचा हळद मसाले टाकल्यानंतर पुन्हा दोन तीन मिनिटं परतून घ्यायचे, म्हणजे मसाले पण तेलात परतले जाईल. त्याला छान परतून घेतलंय, तेल सुटलंय. आता इथं मी गरम पाणी करून ठेवलंय दोन ग्लास भरून. आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढं तुम्ही पाणी वाढवू शकता. मस्त असं तर्रीदार रस्सा झालेला आहे आपला. आपल्या शेवच्या भाजीच्या रश्श्याला बघा किती छान तर्री आलेली आहे. आता चवीनुसार मीठ टाकते.
रशाला छान उकळी आलेली आहे, बघू शकता. एक दोन मिनटं तरी आपण रस्सा उकळवून घ्यायचा आहे आणि मग शेव टाकायची आहे. आणि शेव टाकली की मी आता गॅस बंद करते, कारण शेव जास्त शिजून मग पिठलंच बनून जातं आपलं, म्हणून आपण शेव टाकल्यावर गॅस बंद करायचं आहे. आणि झाकण ठेवायचं नाही शेवची भाजी करताना कधी पण. आपली खानदेशी वड्याची भाजी, शेवची भाजी करताना कधी पण झाकण नाही ठेवायचं, नाहीतर जास्तच आपला पदार्थ शिजून जातो. तर्रीदार खानदेशी आपली शेवची भाजी एकदम झणझणीत तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर आवडत असेल तर टाका. बघू शकता तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल तुमच्या पण. भाजी काय करावी सुचत नसेल तर अशी झणझणीत अशी तर्रीदार खानदेशी शेवची भाजी नक्की करून बघा. लिंबू कांदा घ्या सोबत, भाकरी चपाती कशाबरोबर पण खा, अगदी मस्त पोट भरून जेवण होईल. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.